गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. आजच्या तासामध्ये आपण प्रगतीशील कराचे तीन गुण पाहणार आहोत. Merits of progressive taxes. प्रगतीशील कराचे यापूर्वीच्या तासामध्ये आपण 6 गुण अभ्यासले आहेत. या तासामध्ये आपण प्रगतीशील कराचे आणखी 3 फायदे किंवा 3 गुण अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आजच्या तासातील पहिला गुण तो म्हणजे करदेय क्षमतेचे पालन, दुसरा गुण म्हणजे रोजगार निर्मिती आणि तिसरा गुण म्हणजे साधनांचा पर्याप्त वापर. अशा प्रकारे प्रगतीशील कराचे या तासामध्ये 3 फायदे, 3 गुण, 3 merits of progressive taxes. तर यापूर्वीच्या तासामध्ये आपण प्रगतीशील कराचे जे गुण पाहिले होते त्यामध्ये पहिला गुण होता लवचिकता. प्रगतीशील करामध्ये लवचिकता हा गुण असलेला आपल्याला दिसून येतो, कारण प्रगतीशील कर पद्धत अवलंबवल्यामुळे सरकारला आवश्यक तेव्हा कराचे दर वाढवून करापासून मिळणारं उत्पन्न वाढवता येते आणि आवश्यकता नसेल इतर परिस्थितीमध्ये प्रगतीशील कराचे दर कमी करून करापासून मिळणारं उत्पन्न थोडं घटवून लोकांच्या हातामध्ये खरेदी शक्ती देता येते, लोकांच्या हातातील खरेदी शक्ती वाढवता येते. त्यामुळे प्रगतिशील कर लवचिक असतात. प्रगतिशील करामध्ये लवचिकता हा गुण असतो असा आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा गुण आपण पाहिला होता तो म्हणजे काटकसर. प्रगतिशील कर वसूल करण्यासाठी जास्त खर्च होत नाही. समजा प्रगतिशील करापासून उत्पन्न वाढवायचं असेल, सरकारला प्रगतिशील करापासून मिळणारा महसूल जर वाढवावयाचा असेल तर कराचे दर वाढवून दिले तर प्रगतिशील कर वसूल करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा खर्च वाढत नाही, प्रगतिशील कराचा वसुली खर्च वाढत नाही. त्यामुळे प्रगतिशील कर हे काटकसरी स्वरूपाचे असतात हा गुण आपल्याला दिसून येतो. त्यानंतर तिसरा गुण पाहिला होता तो म्हणजे न्याय्यता. प्रगतिशील करामध्ये न्यायता हा गुण आपल्याला दिसून येतो, कारण प्रगतिशील कर हे श्रीमंत वर्गावर अधिक दराने आकारले जातात व गरिबांना किंवा अल्प उत्पन्न गटातील लोकांना या प्रगतिशील करामध्ये सूट दिली जाते किंवा अल्प दराने कर आकारले जातात. त्यामुळे प्रगतिशील कर पद्धतीमध्ये न्याय निर्माण होतो, न्याय्यता या तत्वाचं पालन होते. म्हणून प्रगतिशील कराचा तिसरा फायदा आपण पाहिला होता तो म्हणजे न्याय्यता. त्यानंतर प्रगतिशील कराचा चौथा गुण आपण पाहिला होता तो म्हणजे समता. प्रगतिशील कर हे <clears throat> श्रीमंताकडून अधिक दराने वसूल केले जातात, गरिबांना प्रगतिशील करामधून सूट दिली जाते आणि अल्प उत्पन्न गटातील लोकांवर अल्प दराने प्रगतिशील कर आकारला जातो. त्यामुळे या ठिकाणी गरिबांना कर म्हणून कमी रक्कम भरावी लागते, श्रीमंतांना कर अधिक रकमेने भरावे लागतात, अधिक दराने भरावे लागतात. त्यामुळे गरीब आणि श्रीमंत यामधली दरी कमी होण्यासाठी मदत होते. म्हणजेच प्रगतिशील करामध्ये समता हा गुण असलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर उत्पादकता. प्रगतिशील कर हे उत्पादक स्वरूपाचे असतात, कारण प्रगतिशील कर आकारल्यानंतर सरकारचा खर्च वाढला तर तो खर्च भरून काढण्यासाठी केवळ कराच्या दरामध्ये जर आपण वाढ केली तर सरकारचा वाढीव खर्च प्रगतिशील करापासून मिळणाऱ्या उत्पन्नापासून भरून काढता येतो. त्यामुळे प्रगतिशील कर हे उत्पादक असतात. प्रगतिशील करामध्ये उत्पादकता हा गुण असतो असं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर प्रगतिशील कराचा आपण सहावा गुण पाहिला होता, तो म्हणजे कल्याणात वाढ. प्रगतिशील कर आकारल्यामुळे श्रीमंतांना अधिक दराने कर द्यावा लागतो, श्रीमंतांकडून अधिक दराने कराची वसुली केली जाते, गरिबांना प्रगतिशील करामधून सूट दिली जाते आणि श्रीमंताकडून जे अधिकचं कर उत्पन्न प्राप्त होते त्या उत्पन्नातून गरिबांच्या कल्याणासाठी अनेक योजना उपलब्ध करून दिल्या जातात आणि ह्या योजना उपलब्ध करून दिल्यामुळे गरिबांच्या कल्याणात वाढ होते. एकूणच देशातील आर्थिक कल्याणामध्ये, देशाच्या सामूहिक कल्याणामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे प्रगतिशील कराचा सहावा गुण आपल्याला दिसून येतो, तो म्हणजे कल्याणात वाढ. यानंतर आपण प्रगतिशील कराचा सातवा गुण पाहणार आहोत, तो म्हणजे कर देयक क्षमतेचे पालन. कर देयक क्षमता तत्वाचे पालन होते. आपण यापूर्वी कराची तत्वे अभ्यासताना कर देयक क्षमता तत्वाचे पालन हे एक तत्व अभ्यासलं होतं आणि या प्रगतिशील कर पद्धतीमध्ये कर देयक क्षमता तत्वाचे पालन होत असलेले आपल्याला दिसून येते.
आता करदेय क्षमता तत्वाचं पालन कशा पद्धतीनं होते प्रगतिशील कर पद्धतीमध्ये, हे आपण समजावून घेऊ. प्रगतिशील कर म्हणजे काय? तर प्रगतिशील कर म्हणजे उत्पन्नाच्या वाढीव पातळीनुसार कराच्या दरामध्ये वाढ होणे. जसजशी उत्पन्नाची पातळी वाढत जाते तसतसे कराचे दर वाढत जातात. अशा कर पद्धतीला आपण प्रगतिशील कर पद्धती असे म्हणतो. आणि या प्रगतिशील कर पद्धतीमध्ये कर देय क्षमता तत्वाचे पालन केल्या जाते, कारण प्रगतिशील कर पद्धतीमध्ये व्यक्तीच्या कुवतीनुसार कर आकारला जातो. ज्या व्यक्तीची कर भरण्याची कुवत अधिक आहे, ज्या व्यक्तीची कर देय क्षमता अधिक आहे, ज्या व्यक्तीची कर देय पात्रता अधिक आहे, त्या व्यक्तीवर अधिक दराने कर आकारला जातो. ज्या व्यक्तीची कर देय क्षमता कमी आहे, कर देय पात्रता कमी आहे, कर देण्याची कुवत कमी आहे, त्या व्यक्तीवर कमी दराने कर आकारणी केली जाते. आणि ज्या व्यक्तीची कर देण्याची क्षमताच नाही, गरीब व्यक्तीची कर देण्याची क्षमता नसते, अशा व्यक्तीवर कमी दराने सुद्धा कर आकारला जात नाही. म्हणजे ज्या व्यक्तीची कर देय क्षमता अधिक आहे त्यांच्यावर जास्त दराने कर आकारला जातो. ज्या व्यक्तीची कर देय क्षमता अल्प आहे त्या व्यक्तीवर अल्प दराने कर आकारला जातो. आणि ज्या गरिबांची कर देण्याची क्षमताच नाही अशा व्यक्तींना प्रगतिशील करामधून सूट दिली जाते. त्यामुळे प्रगतिशील कर पद्धतीमध्ये करदेय क्षमता तत्वाचे पालन होत असलेले आपल्याला दिसून येते. कारण प्रगतिशील कर पद्धतीमध्ये व्यक्तीच्या कुवतीनुसार कर भरला जातो, व्यक्तीच्या पात्रतेनुसार कर भरला जातो. त्यामुळे प्रगतिशील कर पद्धतीमध्ये करदेय क्षमता तत्वाचे पालन होते हे प्रगतिशील कराचा गुण आपल्याला दिसून येतो. त्यामुळे आपण प्रगतिशील कराचा सातवा गुण पाहिला, तो म्हणजे करदेय क्षमतेचे पालन होते. त्यानंतर आपण प्रगतिशील कराचा आठवा गुण पाहणार आहोत, तो म्हणजे रोजगार निर्मिती. करदेय क्षमता तत्वाचे पालन होते, हा आपण सातवा गुण प्रगतिशील कराचा पाहिला. तर प्रगतिशील कराचा आठवा गुण आपण पाहत आहोत, तो म्हणजे रोजगार निर्मिती. प्रगतिशील कर आकारल्यामुळे, प्रगतिशील कर पद्धतीचा अवलंब केल्यामुळे गरिबांना करातून सूट मिळते. गरिबांना करातून सूट मिळते. अल्प उत्पन्न गटातील लोकांवर अल्प दराने कर आकारला जातो. गरिबांना करातून सूट मिळते. दुसऱ्या गटामध्ये अल्प उत्पन्न असलेला लोकसंख्येचा गट, या लोकांवर अल्प दराने कर आकारणी केली जाते आणि त्यामुळे गरिबांची प्रभावी मागणी अधिक असते. गरिबांची प्रभावी मागणी अधिक असते आणि त्या गरिबांना प्रगतिशील करामधून सूट दिली जाते. अल्प उत्पन्न असलेल्या लोकांवर अल्प दराने कराची आकारणी केली जाते आणि श्रीमंतावर अधिक दराने कर आकारला जातो. त्यामुळे देशातील प्रभावी मागणी वाढते. देशातील विविध वस्तूंची प्रभावी मागणी वाढते आणि प्रभावी मागणी वाढल्यामुळे विविध वस्तूंची प्रभावी मागणी वाढते, कारण गरिबांची आणि अल्प उत्पन्न असलेल्या लोकांची प्रभावी मागणी ही जास्त असते. श्रीमंतापेक्षा प्रभावी मागणी या गटाची अधिक असते. गरिबांना प्रगतिशील करामध्ये करातून सूट मिळाली, अल्प उत्पन्न गटातील लोकांना अल्प दराने कर आकारल्यामुळे या अल्प उत्पन्न गटातील लोकांची व गरीब लोकांची प्रभावी मागणी वाढते आणि प्रभावी मागणी वाढल्यामुळे देशात विविध वस्तू व सेवांची मागणी वाढते आणि विविध वस्तू व सेवांची मागणी वाढल्यामुळे विविध उद्योगांना उत्तेजन मिळते. विविध उद्योगांच्या स्थापनेसाठी आणि अस्तित्वात असलेल्या उद्योगातील उत्पादन वाढविण्यासाठी उत्तेजन मिळते आणि त्यामुळे देशामध्ये रोजगार वाढ होते, रोजगार निर्मिती वाढते. म्हणून प्रगतिशील कराचा आठवा गुण आपल्याला सांगता येतो, आठवा फायदा आपल्याला सांगता येतो, तो म्हणजे रोजगार निर्मिती होते. रोजगार निर्मितीला चालना मिळते, रोजगार निर्मितीला उत्तेजन मिळते. हे प्रगतिशील कराचा आठवा फायदा आपल्याला सांगता येतो. तर विद्यार्थी मित्र हो, या तासामध्ये आपण प्रगतिशील कराचे 3 गुण पाहणार आहोत, परंतु या तासामध्ये आपण प्रगतिशील कराचे 2च गुण अभ्यासू शकलो, ते म्हणजे करदेय क्षमता तत्वाचे पालन आणि रोजगार निर्मिती. या ठिकाणी आपण थांबूया आणि उर्वरित प्रगतिशील कराचे फायदे पुढच्या तासामध्ये आपण अभ्यासूया. धन्यवाद.